नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सध्या राज्याच्या तिजोरीवर वाढलेला भार पाहता कर्जमाफी होणार नाही, शिरसाट यांनी दिली माहिती. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर भार आला असल्याचं शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय. योजना जाहीर झाल्यानंतर तिजोरीवर 43,000 कोटींचा भार आलाय. त्यामुळे वाढलेला भार पाहता कर्जमाफीही होणार नाही, असंही यावेळी शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. यावेळी बोलताना शिरसाट म्हणाले की अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगानं कदाचित अजित पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजना आम्ही जेव्हा जाहीर केली त्यावेळी त्यांचा असलेला आर्थिक भार जवळपास 43,000 कोटींचा आहे. त्यामुळे विकासाची कामं असली तरी त्याची गती मंदावली आहे. म्हणून पुढच्या काळात महसूल कसा वाढेल याकडे सरकारचं लक्ष आहे. महसूल वाढला तर या कामांना गती देता येईल. लाडकी बहीण योजना ही कायम चालू ठेवायला मदत देखील करता येईल.